नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनल मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खरं तर आताची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. लातूर जिल्ह्यातील चाकूर कृषी कार्यालयात ऐन पेरणीच्या हंगामावर कर्मचारी गायब असल्याचं चित्र सध्या समोर येत आहे. या संदर्भामध्ये चाकूर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संताप निर्माण झालेला आहे. चाकूर तालुक्यातील कृषी कार्यालयात ऐन पेरणीच्या हंगामात कर्मचारी गायब असणं, सकाळी साडे अकरा पर्यंत एकही कर्मचारी हजर नव्हता, त्यामुळे शेतकऱ्याचा संताप अनावर झाला आहे. सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत एकही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नसल्यामुळे शेतकरी दूरदूरून आपली कामं घेऊन आले. कार्यालयात कार्यालय खरं तर उघडं आहे, पण एकही कर्मचारी त्याच्यामध्ये उपस्थित नाहीये. याबाबत जेव्हा आम्ही तालुका कृषी अधिकारी शिवचंद्रपाल जाधव यांच्याशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी सांगितले की मी ट्रेनिंगला आलो आहे आणि त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी यांच्याकडे चार्ज दिला आहे. मग काय, प्रभारी अधिकाऱ्याची वाट पाहिली गेली. बारा वाजता या कार्यालयात प्रभारी अधिकाऱ्यांचं आगमन झालं. जेव्हा हजेरीपट पाहिलं त्यांच्या समोरच, तेव्हा फक्त एका सेवकाची सही होती. त्याहून धक्कादायक म्हणजे मे महिन्यापासून या हालचाल रजिस्टरमध्ये कोणत्याही कर्मचाऱ्याची नोंद नसल्याची धक्कादायक माहिती त्यांनी दिली. या सर्व प्रकारावर प्रशासनाने याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे अशी शेतकऱ्याची मागणी आहे. खरं काय आहे नेमकी परिस्थिती, चला तर मग पाहूयात या सविस्तर रिपोर्टमध्ये. तरी कोणी आहेत का हे आपण खरं तर तुम्हाला सध्या लाईव्ह दाखवतोय. आपण तालुका कृषी कार्यालयामध्ये आहोत. हे कार्यालय जर तुम्ही पाहिलं, हे कॅमेरामॅनला विनंती आहे की इकडचं पण आपण दाखवावं. या कार्यालयाच्या कार्यालयामध्ये कोणीच तुम्हाला इथे कुठल्याही टेबलला शिल्लक दिसणार नाहीये. खरं तर हे आत्ताचे साडे अकरा वाजत आलेत, म्हणजे हे आज चाकूर तालुक्यामध्ये कृषी विभागाचं हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण शेतकरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे कार्यालयात येतात पण इथं कोणीही उपस्थित नाही. या सर्व गोष्टीमध्ये कोण याच्यावरती मग तक्रार करणार किंवा कोण याच्यावरती कारवाई करणार हे मात्र येणारी वेळ सांगते. म्हणजे आता जे काही हे कार्यकर्ते ते आरोप करतायत ते आरोपामध्ये तथ्य आहे, कारण निलेश मद्रेवार यांनी जसं सांगितलं की शासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतंय, पण शासनाचे जे काही कर्मचारी कामचुकार कर्मचारी म्हणतोय आपण, सर्व कर्मचाऱ्यांना दोष देत नाही आहोत, पण कर्म जे काही कामचुकार कर्मचारी आहेत अशा कामचुकार कर्मचाऱ्यांमुळे शासनाचं कुठेतरी नाव खराब होतंय का आणि जनतेच्या मनामध्ये राग निर्माण होतोय का, हे मात्र आपल्याला इथं निश्चित म्हणावं लागेल. आणि या संदर्भामध्ये मग जिल्हाधिकारी असतील, जिल्हा कृषी अधिकारी असतील, कारवाई करणार का, मग वेगवेगळ्या पक्षाची नेते आंदोलन करणार का, हे मात्र येणारी वेळ सांगेल. सध्या प्रशासकीय कर्मचारी म्हटलं की खूप अवघड दुखणं झालेलं आहे, कारण आता शासनाने खरं तर सहा पाच दिवसाचाच आठवडा केलेला आहे. त्या पाच दिवसाच्या आठवड्यामध्ये जर बघायला गेलं तर आज आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये आलो. सध्या जूनची पेरणी आहे आणि पेरणीच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात शेतकरीमध्ये या कार्यालयाला खेटे घालतायत. त्या संदर्भात
आपल्या कागदपत्र काढण्यासाठी
कागदपत्र किती वेळ झाला येऊन तुम्हाला?
एक घंटा.
किती वाजता? एक घंटा झाला तुम्हाला येऊन. इथं कोणी आहे का?
इथं कोणी होतं का मग?
नाही नाही, कोणी, आम्ही अगोदर आलो.
लय लवकर आलो मग. सकाळचे काम हवी मग कसं शेताकडचे करून इकडं?
एस एस टीला आला हो पहिल्या गाडीला.
हा, किती वाजता निघालो घरून?
तिथून नऊ साडे नऊला.
मग इथं कोणीच तुम्हाला नाही का कर्मचारी?
कोणीच नव्हते.
हे भोंगळ कारभार या तालुक्यामध्ये चालू आहे कृषी विभागाचा. कुठल्याही पद्धतीचं नियोजन नाही, एकदम ढिसाळ पद्धतीचं नियोजन चालू आहे. शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे. अधिकारी जागेवर नाहीयेत, कर्मचारी जागेवर नाहीयेत. आम्ही फोन करतोय, फोन भ्रमणध्वनी सुद्धा यांचे स्विच ऑफ येत आहेत. मंडळ अधिकारी फोन उचलत नाहीयेत, कृषी सहाय्यक नाहीयेत गावाला. पोखरामध्ये गाव येऊन सुद्धा कुठली योजना इम्प्लिमेंट नाहीये. बाकी इतर बी बी बियाण्याच्या समस्या आहेत. गोगलगाय सारख्या गावाला चार पाच महिने झाले कृषी सहाय्यकच नाहीये. आणि ह्यांच्या अंतर्गत बंडाळीमुळे आमचं गाव त्या कृषी योजनेच्या सवलतीपासून सगळ्या गोष्टीपासून वंचित राहिलेलं आहे. सुद्धा या कार्यालयात नाहीये. म्हणजे राम भरोसे हा कारभार चालू आहे. उद्या कुठली कुणीच नाही.
म्हणजे कार्यालयात एकही व्यक्ती शिल्लक
आपण स्वतःही बघू शकता. आपण लोकशाहीच्या चौथ्या स्तंभात आपण सुद्धा स्वतः पंचनामा करावा आणि लोकांना आणि जिल्हा जिल्हा कृषी अधिकाऱ्याचं तर याच्यावर नियंत्रणच नाहीये. यांना कोणी वालीच राहिलेला नाहीये.
नाही, मग शासन तर
पूर्व शासन देतं, पण खालच्या अधिकाऱ्यांचीच मानसिकता नीट नसल्यामुळे हे खाल्ले शेत शंभर टक्के माझा स्पष्ट आरोप आहे.
म्हणजे केवळ या कर्मचाऱ्यामुळे नागरिकांना त्रास.
सगळे चांगलं काम करताय, शासन चांगलं काम करत असते वेळेस जर हे अधिकारी असं मुजोरपणे वागत असतील तर निश्चित या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा यांच्यावरती लक्ष घालून कारवाई करावी अशी माझी मागणी राहील.
बरं,
झालं आम्ही कृषी तालुका ऑफिसला भेट देऊन, पण इथं कुठला कर्मचारी नाही का काय नाही. आणि गेली सहा महिने झालं चापोलीला कृषी सहाय्यक नाही. चापोली गाव पोखरा योजनेमध्ये आतापर्यंत पहिली बार आलेला आहे. त्याचं टोटल नुकसान होत आहे.
आता पेरणीचा मोसम आहे, इथं तर माणूस नाही, कुणीच नाही आहे. बी नेण्यासाठी आमचं यादीत नाव आले, सगळं झालं. एक तर साईट चलत नाही साहेब. बारा बारा एक एक दोन दोन वाजा साहेब फा फारम भरावा लागतो आम्हाला. आणि आलं तरी इथं ही बोंबाबोंब. पाऊस भरपूर पडलेला आहे, पेरणीचा मोसम आहे आणि कर्मचारी असे फरार आहे. अशी बोंब झाली.
किती वाजल्यापासून आलात तुम्ही?
इथं न- दहा वाजल्यापासून इथं आम्ही.
बरं, खरं तर कृषीप्रधान देश म्हणतोय आणि त्या कृषीप्रधान देशामध्ये पंच्याहत्तर टक्के शेतकरी आपण म्हणतो आणि त्या शेतकऱ्यांसाठी कोणीतरी मदत करणं गरजेचं असतं. पण पगारी नोकरदार जर या प्रशासन कार्यालयामध्ये, शेतकी कार्यालयामध्ये नसतील, कारवाई होणार का हे मात्र येणारी वेळ ठरवेल.